डॉक्टर पुरुषोत्तम भापकर साहेब यांनी ते स्वतः त्याची दखल घेतली. त्याच्यानंतर ते कार्यक्रम आकाशवाणीवर सुद्धा आला आणि त्या विद्यार्थ्यांची अनेक पुस्त-, पुस्तक प्रकाशित झाले. त्यातलं एक मी तुम्हाला दाखवायला आणलं, हे कवडसे नावाचं. तर दोनशे एकवीस कवितांचं हे ज्यांनी एक एक कविता लिहिली त्यांचं या ठिकाणी आम्ही प्रकाशित केलं. तर यामधून काय झालं, तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांचं अक्षर सुधारलं. काय झालं, काय होतं नाही, काय झालं हे मी सांगणार आहे. विद्यार्थ्यांचं पहिलं अक्षर सुधारलं, त्याच्यानंतर ऱ्हस्व दीर्घाचा त्या ज्या चुका होत होत्या त्या सुधारल्या आणि विद्यार्थी जो दीर्घोत्तरी प्रश्न आहे ते चांगल्या पद्धतीने लिहायला लागले. तर अक्षर सुधारलं, नवीन शब्दांची त्यांना माहिती झाली, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तर अनेक निबंध चांगले लिहू लागले आणि भाषणामध्ये भाग घ्यायला लागले. आणि मग आम्ही एक म्हटलं की आता जे सर्वात जास्त कविता लिहिल त्याला कवी संमेलनाचा अध्यक्ष करू. मग सानिया बेग नावाची आमची मुलगी होती, तिनं सर्वात जास्त ऐंशीपर्यंत कविता लिहिल्या. मग आम्ही शाळेमध्ये साहित्य संमेलन घेतलं, नंतर ते आकाशवाणीवर गेलं. तर अशा पद्धतीनं त्याचे शंभर टक्के परिणाम होतात. आणि शिक्षक साहित्य वेगळं करायचं, साहित्यिक आहे म्हणून नाही, प्रत्येकजण आहे, फक्त आपण लिहित नाही. हबीब सरांनी लिहिलं ते पुढे गेले. आता याच्यामधले आपण अनेक जण आहे. आता मी माझं एकही पुस्तक प्रकाशित नाही आहे, पण माझ्यामुळे वीस ते पंचवीस पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत. आता जे वारांगणे सर यांचं पल्लव जे पुस्तक प्रकाशित झालं, तर त्यांनी पुस्तक छापलं होतं, पण ते पहिलं प्रकाशित होत नव्हतं. तर मग काय करता येईल, तर आम्ही शून्य पैशात पुस्तक प्रकाशन अशी राबवली. कारण काय, प्रका पुस्तक प्रकाशन करायचं म्हणजे खूप खर्च येतो, बोलवा लोकांना, हॉल घ्या. मग आम्ही आमचा कार्यक्रम घ्यायचो कलश मंगल कार्यालयामध्ये आणि तिथे एखाद्या मान्यवराला बोलवायचो आणि तिथे ते शून्य पैशात आम्ही कोणाकडून एकही रुपया न घेता त्या ठिकाणी पुस्तक प्रकाशित करायचं. ते वारांगणे सरचं जे पहिलं पुस्तक होतं तर आम्ही भापकर साहेबाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रकाशित केलं होतं. तर अशा पद्धतीनं शंभर टक्के त्याचा आपल्या याच्यावर परिणाम होतो. आता लॉकडाऊन जेव्हा लागलं तर तेव्हा आमचे जे विद्यार्थी होते काय करणार, तर मी मुलांना सांगितलं की त्यांना अन्सार शेख आपले बदनापूर तालुक्यामध्ये आहेत, तर ते I A S झाले एकविसाव्या वर्षी. म्हटलं आपण पण होऊ शकतो. म्हणजे काय करावं लागतं सर I A S व्हायला? म्हटलं पाचवीपासून विद्यार्थी प्रश्नाचा अभ्यास करायचा. मग त्यांनी पाचवीपासून सगळी पुस्तकं हे केले आणि त्या ठिकाणी दोन हजार दोनशे बावीस असे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न काढले. जर ते दोन हजार दोनशे बावीस जर प्रश्न काढले तर पाचवी ते दहावीच्या सगळ्या विषयांचा अभ्यास होतो. अशा प्रकारे असामान्य ज्ञान असं एक पुस्तक त्यांचं आम्ही तयार केलं आणि ते पुस्तक अंजली धानोरकर मॅडम यांनी प्रकाशित केलं. तर हे जे विद्यार्थी होते हे काव्यामध्ये, लेखनामध्ये राज्यस्तरावर गेले. एक जी आमची विद्यार्थिनी होती तर ती आपल्या मोदींच्या कार्यक्रमाला गेली, तिने इतका सुंदर निबंध लिहिला. म्हणजे उजवी जर आज जर बघितलं आपण, सचिन तेंडुलकर दहावीला नापास झाला आणि सचिन तेंडुलकरचा दहावीला धडा आहे. मग जो दहावीला पास होणारा विद्यार्थी मोठा आहे का सचिन तेंडुलकर मोठा?
सचिन तेंडुलकर मोठा, कारण फक्त त्याला लिहिता नाही आलं म्हणून का, तर ज्या बाकीच्या क्षमता आहे त्या आपल्या या साहित्यातून उजवा मेंदू जर आपला विकसित झाला तरच बालकाचा परिपूर्ण विकास होईल. नुसतं आज जर बघितलं इंटरव्ह्यूमध्ये I S वगैरे लोकं असतात, एक एक दोन दोन मार्कांना जातात, कारण त्यांना बोलता येत नाही, त्यांच्या भावना व्यक्त करता येत नाही. तर तो उजवा मेंदू जर आपला कार्यान्वित झाला तर त्यासाठी आपण साहित्यिक वेगळी व्हायची गरज नाही, आपण स्वतः लिहायचं आणि मुलांना सांगायचं तर त्या ठिकाणी विकास होतो. दुसरी गोष्ट, महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांनी दोन तीन वर्षापूर्वी एक उपक्रम साजरा केला होता की शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी कथा लिहायच्या, म्हणजे त्यासाठी कोणतीही नामांकित नव्हते. आणि त्याच्यामध्ये विशाल तायडे सर, आम्ही एक कमिटी होती त्याच्यामध्ये मला पण घेतलं होतं. आम्ही बघितलं तर खूप चांगल्या चांगल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी त्या कथा लिहिल्या होत्या. म्हणजे वेगळा कोणी साहित्यिक मोठा तसं नाही, इतक्या सुंदर कविता की आम्हाला सॉर्टिंग सॉर्टिंग करता करता त्याची सहा पुस्तकं तयार झाली. म्हणजे वेगळे वेगळ्या साहित्यिकाची गरज नाही, प्रत्येक शिक्षक हा साहित्यिक असतो, प्रत्येक शिक्षक हा उत्कृष्ट कलाकार असतो. जसं आमच्या आकाशवाणीवर गेले आणि आता अठरा तारखेला, येत्या अठरा तारखेला सहा वाजून पस्तीस मिनिटानं मराठी माझी मराठी या विषयावर आकाशवाणीवर आमची नाटिका आहे. म्हणजे आपण जर केलं तर ते होत राहतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे पथनाट्य. आम्ही एक पथनाट्य राबवले उपक्रम, या वर्षामध्ये सात पथनाट्य आम्ही राबवले. पहिलं पथनाट्य करायला आम्हाला एक महिना लागला. आता विद्यार्थी तीन दिवसामध्ये जर त्यांना विषय दिला तर ते पथनाट्य राबवतात. म्हणजे प्रत्येक शिक्षक हा साहित्यिक असतो, जर त्यांनी चांगला उपयोग करून घेतला तर विद्यार्थ्यांचा परिपूर्ण विकास घ्यायला त्याचा विकास होतो. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरंच अत्यंत उत्कृष्ट काम आपलं आहे. असं म्हणतात, हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम भूषणे किम प्रयोजनम. सर, आपले विचार हे आमच्यासाठी खरंच भूषणावह आहेत. यानंतर डॉक्टर शिवानंद नारायणराव भानुसे यांचा सत्कार श्रीमती पदकोंडे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.